नमस्कार, मंथन न्यूजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपले सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला हळूहळू सुरुवात झाल्याने कोल्हापूर मतदारसंघावर महाविकास आणि महायुतीतील सर्वच पक्षांनी आणि इच्छुकांनी दावा सांगण्यास सुरुवात केली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातील फुटीमुळे महायुतीची ताकद वाढली असून महाविकास आघाडी कमकुवत झाली आहे. तरीही प्रत्येकजण उमेदवारीसाठी प्रयत्न करत असलेल्या दाव्यामुळे निवडणुकीत एक वेगळी रंगत येत असल्याचे चित्र आहे. दोन्ही गटातील दावेदार अधिक असले तरी त्यामध्ये प्रबळ उमेदवार मात्र कमीच आहेत. यामुळे उमेदवारी कोणत्या पक्षाला आणि कोणत्या नेत्याला याचा निर्णय अजूनही प्रतीक्षेतच आहे. जिल्ह्यातील sanjay mandlik आणि dhairyasheel mane हे दोन्ही खासदार शिवसेनेचे. ते दोघे शिवसेनेच्या चिन्हावर आणि भाजपसोबतच्या युतीच्या ताकदीवर विजयी झाले होते. आता ते शिंदे गटात आहेत. यामुळे आम्हाला भाजपने उमेदवारीचा शब्द दिला आहे म्हणून आम्हीच उमेदवार असल्याचे ते प्रचाराला लागले आहेत. आम्हीच उमेदवार असल्याचे सांगत ते प्रचाराला लागले आहेत. यातून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून सध्या तरी मंडलिक हेच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. ते शिंदे गटाचे असतील की कमळाच्या चिन्हावर याची मात्र उत्सुकता आहे. त्यांच्याशिवाय महायुतीकडून पालकमंत्री hasan mushrif, माजी आमदार के पी पाटील, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि माजी जिल्हाध्यक्ष samarjit ghatge यांच्याबरोबरच खासदार dhananjay mahadik, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा shoumik mahadik यांचीही नावे चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाविकास आघाडीमध्ये नैसर्गिक हक्कानुसार या जागेवर शिवसेना निवडून आल्याने त्या जागा आम्हालाच हव्या असे सांगत या पक्षाने संभाव्य उमेदवार म्हणून संजय घाटगे, sanjay pawar व विजय देवणे यांची नावे पुढे आणली आहेत. पण दोन्ही खासदार भाजपसोबत गेल्याने आता तुमचा हक्कही आपोआप हिरावला गेला आहे असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जोर लावला आहे. पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यामध्ये यांचे नाव आघाडीवर आहे. काँग्रेसनेही या जागेवर दावा केला आहे. मध्यंतरी श्रीमंत shahu maharaj छत्रपती यांनी दोन राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावली, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा वेगावली. त्यांनी नकार दिल्यानंतर इतर इच्छुकांच्या हालचाली वाढल्या. सध्या महायुतीकडून महाराजांसह व्ही बी पाटील, आमदार पी एन पाटील, आमदार satej patil, चेतन नरके, बाजीराव खाडे यांच्या नावाभोवती चर्चा सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, करवीर, कागल, राधानगरी, भुदरगड आणि चंदगड, गडहिंग्लज या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सहा विधानसभा मतदारसंघात सध्या कोल्हापूर उत्तरचे आमदार जयश्री जाधव, दक्षिणचे आमदार ऋतुराज पाटील आणि करवीर मतदारसंघातील आमदार पी एन पाटील हे काँग्रेसचे तीन आमदार आहेत. राष्ट्रवादीतील फुटाफुटीनंतर कागलचे आमदार व वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि चंदगडचे आमदार राजेश पाटील हे उपमुख्यमंत्री अजित पवार गटात आहेत. राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी शिंदे गटाला पसंती दिली आहे. तर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले व राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे मुख्यमंत्री शिंदे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. एकीकडे शिंदे गटाचा दोन्ही जागावर दावा तर दुसरीकडे भाजपची निवडणुकीची तयारी असे चित्र सध्या जिल्ह्यात आहे. भाजपकडून अजूनही लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांकडून पक्षीय पातळीवरून कोणाचे प्रमोशन दिसत नाही. दुसरीकडे राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी पक्षाने आदेश दिल्यास महाडिक कुटुंबातील सदस्य लोकसभेची निवडणूक लढवतील असे म्हटले आहे. कोल्हापूरची जागा शिवसेनेकडे गेल्यास पवार, घाटगे व देवणे यांच्यात उमेदवारीसाठी स्पर्धा असेल. या मतदारसंघात शिवसेनेचे म्हणून दोन लाखावर मते आहेत, त्यावरच यांचा डोळा असेल. घाटगे यांच्याकडे अन्नपूर्णा शुगर नावाची एक सहकारी संस्था आहे. कागलमध्ये त्यांचा एक गट आहे. इतरत्र त्यांचा संपर्क आणि ताकद नसल्याने जिल्हा आणि तालुका पातळीवरील नेत्यांवरच त्यांना अवलंबून राहावे लागेल. पवार व देवणे हे कार्यकर्ते म्हणून अनेक वर्षे जिल्ह्याला माहिती आहेत, पण ताकदीचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहणे चुकीचे ठरेल. शिवसेनेचे पारंपरिक मतदार आणि पक्षाबाबत तयार झालेली सहानुभूती हीच त्यांची ताकद असेल. काँग्रेसच्या वतीने लढण्यासाठी खाडे, नरके इच्छुक आहेत. नरके गेल्या दोन वर्षांपासून मतदारसंघ पिंजून काढत आहेत. उच्च विद्याविभूषित असलेले नरके सध्या तरी सर्वच पक्षाच्या उमेदवारीवर डोळा ठेवून आहेत. ज्या पक्षाला जागा त्या पक्षाचा मी उमेदवार असे सूत्र मनी ठेवून प्रचाराला लागले आहेत. आमदार पी एन व satej patil हे पक्षाचे अतिशय ताकदीचे उमेदवार होऊ शकतात, पण या दोघांची मर्जी विधानसभेवर आहे. दोघेही एकमेकांची नावे घेत उमेदवारी टाळण्याचा प्रयत्न करत आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने लढण्यासाठी उद्योगपती व्ही व्ही पाटील इच्छुक आहेत. ते शरद पवार यांचे निकटवर्तीय आहेत. सध्या ते या गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. विविध सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, उद्योग अशा अनेक क्षेत्रात त्यांचे काम चांगले आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून शिंदे गटाचे प्राध्यापक sanjay mandlik यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे, पण त्यांच्याबाबत नाराजी आहे. निधी आणि संपर्क या दोन्ही बाबत असलेली नाराजी त्यांना निवडणुकीत त्रास देऊ शकते. पण सध्या खासदार dhananjay mahadik, मंत्री hasan mushrif, आमदार राजेश पाटील, आबिटकर, राजेश क्षीरसागर यांच्यासह बहुसंख्य नेते त्यांच्यासोबत आहेत. यामुळे त्यांच्या उमेदवारीचे पारडे जड आहे. त्यांना पर्याय म्हणून ऐनवेळी samarjit ghatge, मुश्रीफ, के पी पाटील अशी नावे पुढे येऊ शकतात. आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण मुद्दा ऐरणीवर येण्याची चिन्हे आहेत. सुळकूड पाणी योजना, थेट पाईपलाईन योजना, kolhapur शहराची हद्दवाढ, उसाला एफ आर पीपेक्षा चारशे रुपये जादा दर, एम I D सीमध्ये उद्योजकांना दिला जाणारा त्रास, गोकुळ दूध संघातील वाद, काळमवाडी धरणाला लागलेली गळती, न मिळालेले प्रोत्साहन अनुदान, दौलत व गडहिंग्लज साखर कारखान्यांची बिकट अवस्था, मराठा आरक्षण, निधीच्या कात्रीत अडकलेले अनेक प्रकल्प असे अनेक प्रश्न निवडणुकीत परिणाम करतील असं चित्र आहे. लोकसभा निवडणूक जवळ आल्याने सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महायुती प्रयत्न करत आहे. भाजपने संघटात संघटनात्मक बांधणीवर लक्ष दिले आहे. शिवसेना दोन्ही गटाचे मेळावे, बैठका सुरू आहेत, तर राष्ट्रवादीला फाटाफुटीनंतर शरद पवार गटाला जिल्ह्यात नवीन बांधणी करावी लागत आहे. अनेकांनी अजित पवार जिंदाबादचा नारा दिल्यामुळे शरद पवार गट सध्या पुनर्बांधणीच्या तयारीत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापुरात शासन आपल्या दारी हा उपक्रम सर्वाधिक गर्दीचा ठरला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नागरी सत्काराच्या निमित्ताने आणि satej patil यांनी थेट पाईपलाईन योजनेचे शिल्पकार म्हणून केलेल्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने सर्वच पक्षांनी जंगी शक्ती प्रदर्शन केले आहे. आता लोकसभा कोल्हापूर लोक लोकसभेअंतर्गत असलेले विधानसभा मतदारसंघ व आमदार kolhapur उत्तर जयश्री जाधव काँग्रेस, kolhapur दक्षिण Ruturaj Patil Congress, Karveer P N Patil Congress, Radhanagari Prakash Abitkar Shiv Sena Shinde गट, कागलमधून hasan mushrif राष्ट्रवादी अजित पवार गट, चंदगड राजेश पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट. मंथन NEWS Kolhapur.